गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
लोकसभा निवडणुकीत सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघात भाजपच्या उमेदवारांचा मोठ्या फरकानं पराभव झाल्यानं जिल्ह्यात महाविकास आघाडीचे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमधील उत्साह वाढला असून आगामी विधानसभा निवडणुकीत देखील लोकसभेप्रमाणे मतदार महाविकास आघाडीच्या उमेदवारास भरभरून मतदान करीत विजयी करतील असा दावा महाविकास आघाडीचे समर्थक करताना दिसून येत आहेत. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदार काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदेंना जवळपास 45,000 इतके मताधिक्य मिळालं. मागील 2019च्या भाजपची लाट असतानाही काँग्रेसचे सुशीलकुमार शिंदे यांना 6,500 इतकं मताधिक्य मिळालं होतं. तर 2021 मध्ये पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत भाजप उमेदवार समाधान आवताडे यांनी परिचारक यांच्या सोबत असतानाही केवळ जवळपास 3,500 इतकं कमी मताधिक्यांनी विजय संपादन केला होता. त्यामुळेच या विधानसभा मतदारसंघात परिचारक आणि आवताडे एकत्र येऊनही महाविकास आघाडीची ताकद मोठी आहे हे स्पष्ट झालं होतं. आता पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातून भाजप कुणाला उमेदवारी देणार याची मोठी उत्सुकता परिचारक आणि आमदार आवताडे समर्थकांना लागून राहिली आहे. विधान परिषदेचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी यावेळी जनतेतून आमदार व्हावं यासाठी त्यांचे समर्थक सोशल मीडियावर आग्रही भूमिका मांडताना दिसून येत आहेत. प्रशांत परिचारक यांचा भाजपच्या वरिष्ठ वर्तुळात मोठा दबदबा आहे. यातूनच त्यांच्यावर पक्षाचे क्लस्टर हेड पदाची जबाबदारी सोपवत 3 लोकसभा मतदारसंघात त्यांच्या नेतृत्वाखाली पक्षाची निवडणूक यंत्रणा कामाला लावली होती. त्यामुळे यावेळी पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातून प्रशांत परिचारक हे भाजपच्या उमेदवारीचे प्रबळ दावेदार मानले जातात. मात्र प्रशांत परिचारक यांनी विधानसभा निवडणूक अपक्ष अथवा तुतारी चिन्हावर लढावी असा आग्रह सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक कट्टर परिचारक समर्थक करताना दिसून येतात. त्यामुळे भाजपने अजून उमेदवारी नाकारली नसताना परिचारक समर्थक अपक्ष अथवा तुतारीचा आग्रह का करीत आहेत अशी चर्चा आता भाजपचे जुने समर्थक करताना दिसून येतात. 2021 मध्ये झालेल्या विधानसभा पोटनिवडणुकीत जरी परिचारक आणि आवताडे एकत्र आले असले तरी पुढे या दोन्ही गटाच्या समर्थकात दुरावा मोठ्या प्रमाणात निर्माण झाल्याचं चित्र आहे.
आगामी विधानसभा निवडणुकीत माजी आमदार प्रशांत परिचारक हे उमेदवार असतील, पक्ष कुठला हे मात्र आत्ताच सांगता येत नाही, असंही त्यांचे काही कट्टर समर्थक व्यक्त होताना दिसून येतात. मात्र सोशल मीडियावर अनेक परिचारक समर्थक तुतारीचा आग्रह धरू लागल्यानं तुतारीची क्रेज मात्र आणखी वाढू लागली आहे. महाविकास आघाडीकडून भगीरथ भालके हे सध्या तरी उमेदवारीचे प्रबळ दावेदार मानले जात आहेत. अशातच रविवारी भगीरथ भालकेंनी शरद पवार यांची भेट घेतल्यानं भालके समर्थकांचा उत्साह आणखी वाढलाय. मात्र तुतारी हाती घेण्याचा आग्रह करणाऱ्या परिचारक समर्थकांसाठी मात्र ही बाब अस्वस्थ करणारी ठरल्याची चर्चा आहे. तर परिचारक भाजप सोडणार नाहीत, प्रशांत परिचारक यांनाच भाजपची उमेदवारी मिळणार असा दावाही अनेक परिचारक समर्थक करताना दिसून येतात. त्यामुळं माजी आमदार प्रशांत परिचारक हे लवकरच बैठक घेत आगामी निवडणुकीत अपक्ष लढायचे की कुठल्या पक्षाची उमेदवारी घेऊन हे स्पष्ट करीत तुतारी, कमळ की अपक्ष या साऱ्या सुरू असलेल्या चर्चेला पूर्णविराम देत सर्वसामान्य कार्यकर्त्यांमधील संभ्रम दूर करतील अशी शक्यता राजकीय जाणकार व्यक्त करतायत. विधान परिषदेचे माजी आमदार प्रशांत परिचारक हे विधानसभा निवडणुकीच्या माध्यमातून जनतेतून आमदार होण्याचे समर्थकांचे स्वप्न साकार करण्यासाठी भाजपने उमेदवारी नाकारल्यास बंड करणार की भाजपकडून उमेदवारी न मागताच थेट तुतारी हाती घेत अथवा अपक्ष उमेदवार म्हणून विधानसभा निवडणूक लढवणार हे पुढील काही दिवसात स्पष्ट होणार आहे.